नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. आज आज आजच्या परिस्थितीमध्ये ग्रामीण भागात ड्रोन ही एक अशी डोकेदुखी बनली की या ड्रोनमुळं ग्रामीण भागातील लोकांच्या आता झोपी उडालेल्या आहेत. जवळपास या ड्रोन चमकले की लोकांना भयभीतता सुरू होते आणि ही भयभीतता वाढली की लोकांच्या मने मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण व्हायला सुरू होतात. आणि त्याला कारण आहे, मुख्य कारण आहे की ग्रामीण भागात आधीच आधीपासूनच अशा अफवा नेहमीच पेरल्या जायच्या आणि या अफवेच्या माध्यमातून लोक आपले हात साफ करून घ्यायचे. हात प्रत्येकाने वेगवेगळ्या पद्धतीने साफ केले. काही जणांनी चोर आले म्हणून म्हणून लोकांना भयभीत करून आपल्या चालत असणारे अवैध धंदे व्यवस्थितपणे मार्गी लावले. काही जणांनी आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी नाही त्या स्वार्थासाठी अनेक अशा अफवा पसरल्या आणि ग्रामीण भागातली जनता ही नेहमीच भय भयाक्रांत आणि भयभीत राहण्याचा प्रयत्न केला. परंतु परिस्थिती आत्ताच वेगळीच आहे. सध्याच्या परिस्थितीला आकाशामध्ये ड्रोन चमकले की लोकांची आता झोप उडते. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बोललो मी त्या संदर्भात. परंतु आज या संदर्भात प्रशासनाला जेव्हा मागच्या वेळेस आपण आवाहन केलं होतं की या ड्रोनवर काहीतरी करा आणि या ड्रोनच्या माध्यमातून लोकांमध्ये जी निर्माण होणारी भीती आहे ना, ती भीती संपवा. आता प्रशासनाकडून स्पष्ट निर्देश आले, स्पष्ट आव्हान आले की ज्या ठिकाणी ड्रोन चमकले त्या ठिकाणी नागरिकांनी आपल्या पाहिजे जे काही आपल्याकडं स्रोत असतील त्या स्रोतने हे संदर्भित ड्रोन पाडा आणि नजीकच्या पोलीस स्टेशनला याच्या सूचना द्या किंवा संदर्भित जे काही लोक आहेत त्यांना सूचना द्या. म्हणजे कसं आहे की या संदर्भात उपाययोजना करून या संदर्भातली जी काही तजदी करून या सर्वसामान्य लोकांमध्ये जी भयाक्रांत परिस्थिती ना ती सावरणं फार गरजेचं आहे. कालच एक सोनी मोहा मोहामध्ये प्रकार घडला. धारूर तालुक्यातील सोनी मोहा हे छोटंसं गाव आहे, जास्तीत जास्त अडीचशे ते तीनशे उमरा असलेलं गाव असेल. पण या गावामध्ये डोंगराळ भागात असल्यामुळे चारीकडून दऱ्या डोंगर असले असल्यामुळं येथे मोठ्या प्रमाणात म्हणजे पळायला मुभा आहे. याचाच फायदा तीन अज्ञात चोरट्यांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि लोक जेव्हा गस्त घालत होते, गस्त घालून आपलं थोडंसं ड्रोन चमक चमकताना बंद झाले तर अचानक मुंडे यांना जे बाहेर झोपलेले होते त्यांना ते काहीतरी आवाज झाल्यासारखं वाटलं आणि अचानक पाहिल्यानंतर एक चोर त्यांच्या निदर्शनास आला. माझे मित्र अशोक खाडे यांनी याचं सविस्तर वर्णन त्यांच्या व्हिडिओत केलेलं आहे. परंतु अशा पद्धतीचा जो फायदा उचलणारे जे चोट्टे आहेत गाव गावात, या हे लोक अशा भीतीचे वातावरण नेहमीच तयार करतात. याच प्रकारचं मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता की पोरधरी हा एक संदर्भ ग्रामीण भागात खूप मोठा प्रचलित झाला होता. किंवा हाकामारी, जर हाक मारली की माणसाने मागं बघायचं नाही, किंवा रात्री आपल्या घरावर क्रॉसच्या खुणा मारायच्या, म्हणजे आपल्या घरा घराच्या घराची कडी कोणी वाजवणार नाही कोणी किंवा कोणी आपल्याला हाक मारणार नाही. अशा वेगवेगळ्या आख्यायिका ग्रामीण भागात नेहमी शिजत असतात. पण ही ड्रोन ही नवीन संकल्पना लोकांच्या काही पचनी पडलेली नाही. तरी प्रशासनाने या संदर्भात आताच कुठेतरी प्रशासनाला जाग आली आणि प्रशासनाने जेव्हा या मला मिळालेल्या माहितीनुसार आणि माझ्या सूत्रांनी ज्या काही मला माहिती दिल्या त्यानुसार आता पोलीस प्रशासनच ह्याला एक खूप मोठी डोके डोकेदुखी झालेली. पोलीस प्रशासनाला या गोष्टी आता, कारण की आष्टी, पाटोदा, गेवराई, माजलगाव, धारूर, परळी हे जे डोंगरपट्टे, हा जो पट्टा आहे या पट्ट्यांमध्ये सर्रास हे ड्रोन फिरताना दिसत आहेत. काही ठिकाणी क्षणिक दिसतात, काही ठिकाणी खूप वेळ दिसतात. त्यामुळे लोकांमध्ये हे भयभीततेचं वातावरण जास्तच पद्धतीने पसरलेलं आहे आणि हे वातावरण निवळावं ही प्रशासनाला मनोमन इच्छा आहे. कारण की विनाकारण याचे दाखले आणि रोज येणारे फोन यामुळे प्रशासन सुद्धा वैतागलंय. तरी सर्व नागरिकांना कळकळीची विनंती आहे की संदर्भित असे ड्रोन दिसले तर तुमच्याकडे जे काही पर्याय आहेत त्या ड्रोनला पाडण्यासाठी, त्या ड्रोनला पाडण्याचा पाडा आणि स्पष्टपणे आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये ह्याची माहिती अवश्य द्या. कारण की कसं आहे, तुम्ही त्याच्या त्याचं त्याचं विल्हेवाट लावण्याचा किंवा त्याचा हातात घेण्याचा प्रयत्न करू नका. कदाचित ते यंत्र आपल्याला माहित नाहीये कशा पद्धतीचे काय आहे, फक्त पाडण्यापर्यंत आपण मजल मारू शकतो, पण त्याला हाताळण्याचा प्रयत्न मात्र तुम्ही करू नका. कारण की ते हाताळताना जर दुसरंच काही झालं तर ते मात पाप प्रशासनाच्या माथी पडेल. त्यापेक्षा ते ड्रोन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी त्याच पद्धतीने त्याला ठेवा आणि फक्त प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला याची सूचना द्या की संदर्भित ड्रोन आम्ही आमच्या भागात या ठिकाणी पाडलेला आहे, तुम्ही कृपा करून त्याचं विल्हेवाट लावावा. जेव्हा अशा पद्धतीचं तुमच्या कारवाई होतील ना, ऑटोमॅटिक जेव्हा ही आर्थिक नुकसान या ड्रोन उडवणाऱ्यांना होऊ लागेल ना, तर हे ड्रोन आपल्या परिसरात येणार सुद्धा नाहीत. आणि अशी जी मनात धास्ती बसवणारे लोक आहेत त्यांनाही चांगल्या पद्धतीने अद्दल घडेल. बघूया या पद्धतीनं ग्रामीण भागात या पद्धतीच्या ड्रोनवर कशा पद्धतीने आता नागरिक निवारण करतील. आपला ही सगळी परिस्थिती आता आपल्या हातात आहे. तरी मित्रांनो, याची दखल प्रत्येकाने घेऊन आपल्या परीने जे काही करता येईल ते करा. नमस्कार.